नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मी आज बनवले आहेत रव्याचे लाडू. एक किलो रव्याचे लाडू, त्याच्यामध्ये पन्नास ते पंचावन्न लाडू होतात. एक किलो लाडूचे मी अचूक प्रमाण सांगितले आहे. तुम्ही अगदी नवीन करणार असाल तरीही तुम्हाला ते जमतील. भरपूर साऱ्या टिप्स आहेत, व्हिडिओ पूर्ण पहा. ह्या वाटीने मी चार वाटी रवा घेतला. वजनाप्रमाणे एक किलो रवा चांगला भरपूर तूप टाकून भाजून घेतला आहे. आता हा थंड झाला आहे. त्याच वाटीने ही चार सपाट वाट्या साखर, ही आपली चौथी वाटी आहे. ही गच्च भरायची नाही आहे, अर्धीच्या थोडीशी वर घ्यायची. म्हणजे एक किलो रव्यासाठी पाऊण किलोच्या थोडीशी जास्त साखर घालायची. एक किलोमधली थोडीशी काढायची, अंदाजे एवढी साखर काढून ठेवायची. एक पाव वाटी साखर काढून ठेवायची. साखर भिजेपर्यंत पाणी ओतायचं, खूप पाणी ओतायचं नाही आहे. हो का, ती साखर भिजून झाली. अंदाजे एक वाटी पाणी लागेल. लाडू बनवण्यासाठी पाक महत्त्वाचा. पाक व्यवस्थित परफेक्ट आला की लाडू छान होतात. बघा मी पाक दाखवते. असा पाक आलाय का हे बघायचं. एक डिश फिरवली तरीसुद्धा पाक आपला जास्त सरकत नाही आहे, डिशमध्ये जात नाही जास्त पटकन. म्हणजे आपला पाक आता आलेला आहे. आणि लाडूसाठी पाक गरम असेल तर रवा थंड पाहिजे, आणि रवा जर गरम असेल तर पाक थंड करून मग त्याच्यामध्ये रवा घालायचा. दोन्हीही गरम असेल तर लाडू खूप कडक होतात, त्यामुळे रवा अगदी थंड करून घ्यायचा. ज्याला पटकन करायचा असेल त्यांनी रवा गरम असेल तर पाक थंड करून घ्यायचा. हो का बघा, आपला पाक आता घट्ट झाला आहे, चिकट झाला आहे. बघा थोडी थोडी तार धरली जाते. एक चमचा वेलची पूड, सगळा गरा घातला. हे बघा मिश्रण सैलसर मिश्रण झालं पाहिजे. गरा जर गरम असता तर हे लगेच घट्ट आलं असतं, असं सैल यायला पाहिजे. आणि रंग बघा किती सुंदर आला आहे, अगदी पेढ्यासारखा रंग आला आहे. गरा चांगला भाजायचा म्हणजे रंग छान येतो आणि लाडू छान लागतात. हे आता मिश्रण झाकून ठेवायचं. थोड्या वेळाने मी उघडून बघणार. हे मी पाच मिनटं झाकून ठेवलं होतं. मग आता मिश्रण घट्ट झाले. आपण ज्यावेळेस मिक्स केलं होतं त्यावेळेस किती पातळ होतं.
आता मी एक जीव पूर्ण करून घेतले. आता अजून हे मी झाकून ठेवणार आहे. पाच पाच मिनिटांनी उघडून बघायचं. असं मुरल्यानंतर लाडू खूप मऊ होतात आणि छान लागतात, म्हणून हे झाकून ठेवायचं, म्हणजे मऊ होतात लाडू. बघा मिश्रण किती घट्ट झाले. आता हे सगळं फोडून घ्यायचं. मिश्रण असं सगळं फोडून घ्यायचं. आता आपलं हे गरम होतं, ते आता जरा जरा कोमट व्हायला लागले. एकही गाठ ह्यात राहून द्यायची नाही, सगळं फोडून घ्यायचं. हे अर्धा तास झालं तरी अजून मिश्रण ओलसर आहे. लाडू बनतोय पण ओला ओला दिसतोय. अजून हे मी पाच मिनटं थांबणार आहे आणि नंतर लाडू बांधणार आहे. म्हणजे मिश्रण थोडंसं सुकं सुकं, अजून थोडासा रवा फुलला पाहिजे. हा अजून ओला आहे रवा. हे मिश्रण आपलं आता कोमट झाले आणि हे व्यवस्थित फुललं गेले. पाकात रवा टाकल्यापासून जवळजवळ पाऊण तास हे मिश्रण मी ठेवलेलं होतं. आता हे लाडू पूर्ण आता बांधायला आलेलं आहे. हे आपले तयार रवा लाडू. बघा लाडू किती मऊ झाला आहे, मी तुम्हाला फोडून दाखवते. हाताने चुरला तरी चुरा होतोय. बघा अगदी मऊ झाला आहे लाडू. असे लाडू नक्की करून पहा, अगदी तोंडात टाकताच विरघळतात, अजिबात चुकणार नाही. पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. माझ्या Marathmoli Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही अगदी नवीन लाडू करणार असाल तरीही तुम्हाला हे लाडू जमतील. लाडू शेवटपर्यंत मऊ राहतात, पंधरा तीन आठवडे आरामात टिकतात.